नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणसाल काळुक्यात कुठं आहे, तुम्ही कुठं उभारलाय?
घरीच आहे. कुठं जातो या?
घरीच आहे. आता आलोय सवासनीस ना, कधी सकाळी गेलेलो ती आता आलोय बघा. जेवण करून शिना पोळ्या खाऊन शिना डेकर देऊन. मी तर लय खाल्लं नाही, तर हिनं किती खाल्ल्या माहित नाही.
काय मी पोळीच खाल्ली नाही, मी चपाती खाल्ली, मला पोळी आवडत नाही.
मी आपण खाल्ली पोळी थोडी, पण कसं असतं ह्या सवासनीला पोळ्याचा स्वयंपाक असतो, त्यामुळं थोड्या ते पोळीचा मान असल्यामुळे पोळी खावंच लागते.
गोड आवडत नाही मला. थोडी होईना पोळी खीर खावंच लागते. हा
तर सकाळी गेलेलो हा ताय हाय, ताय म्हणती मम्मी आता तिला काय सांगू, मला उभा राहाय ना.
हा
या या ताय हाय तिकडं मोठी, म्हणजे आम्ही तिघी पण गेलतो, तिघीला पण एका जागचं
या गे बघा ताई पण आले त्या.
तिघीला पण होतो कुंकू, तिघी पण गेलतो.
हा
आणि आता अजून जायचं आहे. इकडे या, इथं या, इथं या, मध्ये मध्ये या. हा
काय तुझी काय लोटबुड आहे? जा तिकडं.
काय झालं ग ताईला खोकाय लागली?
खोकायला सर्दी झाली हो.
हाय का हो का, तिघीच्या पण कपाळाला कुंकू हाय, भंडारा हाय.
बघा
मग आता माय काय
जरा अंधारात नाही काही दिसत, असू दे दिसतंय थोडं.
हाय, दिसतंय दिसतंय,
तुम्हाला तुमचं क्लिअर दिसतंय, आमचं दिसत नाही.
अगं दिसतंय घ्या.
कुठं हा दिसतंय थोडं थोडं दिसतंय.
हाय का, दिसलं का? दिसतंय या. तुझं कसं झालंय? जरा फिकट झाले झालंय. आणि माझं
काय म्हणायचंय, वारं ती कसलं सुटलंय त्यामुळे घामानं ते गेलं असं
वारं लय होतं मित्रांनो, तसंच गेलो आलो. आणि आता अजून मेन अंधाराचं जायचं आहे, कारण की दुधाच्या सवासणी येते आणि भावकीचं कारण असल्यावर जावंच लागतंय.
जावं लागतंय.
आपण नाही गेलो तर आपल्यात कधी म्हणजे आपल्यात कोण यायचं परत, असं असतं. मग गेले आल्याशिवाय पण गोड दिसत नाही.
नाही
हा मित्रांनो ऐकलं का मित्रांनो तुम्ही?
हा तिकडं गेल तू म्हणते हो का ताय.
हा ताईला पण नेलता हाय का इथं ताय हाय का ताय? हा
मित्रांनो म्हणा, मित्रांनो
काय काय खाल्लं बा ताय तिथं, काय काय केलं?
हा ताय काय काय खाल्लं सांग बरं.
बासुडी भजी म्हणा,
हा हा
अजून काय खाल्लं?
पोळी, भात आमटी,
अजून अगो बोया,
चपाती खाल्ली.
बघा ताई ना एवढी बारकी असून एवढा आयटम म्हणजे एवढं पदार्थ खाल्ले होती तिनं. मग ताई मोठी झाली म्हणा.
काय खाल्लं?
अगो बाया चपाती पण खाल्ली तिनं.
अगो बया, चपाती खाल्ली काय? मग काय खरं नाही.
त्या लावलेली चांगली होती म्हणा.
ती लावलेली होती वय.
हा.
नाही सगळे काय बिगर तेलाचीच करते ती काय होय. बरं जाऊ द्या मित्रांनो, पावसाचं वातावरण ती झालंय, घरची कामं तशीच खोळंबली ती, आम्ही कोणच नव्हतो ना घरी, दारा ती काढायची त्या तरी थोड्याफार झाले ते काढून, थोडं राहिले या.
आलू बघा चालत घरी कोण दारा गप क्या अगं चिमणी आता गेले. गप के, तुझं काय चालू झालंय भजन?
चिव चिव चिमणी म्हणायला लागली ती
चुचू चिमणी गेली, चुचू चिमणी. इथं आमचं काय म्हणते ते नाही, पाणी पिऊन पिऊन झालं पोट.
सगळे.
पोळी खाल्ली गे आणि किलोमीटर चालत आलो, कारण की हा न्यायला आम्हाला कोण येत नाही.
पोळी खाल्ली म्हणलं पाणीच प्यायचंय वा. चांगलं किलोमीटर असेल घ्यावं काय
जावा तुमची तुम्ही, या तुमची तुम्ही.
काय रोजचा एक दिवस सारखा, उद्या अजून जायचंय.
उद्या अजून उद्या जरा बाहेर पण जायचं, तुम्हाला मी सांगितलं होतं बाहेर जायचं आहे, उद्या बाहेर पण जायचं आहे. म्हणजे अजून काय फिक्स नाही, सवासणीचं तर कुंकू आलंयच, पण तिकडं जाऊन येऊन परत सवासणीला जायचं आहे.
सवाच नाही.
बघू सांगेनच तुम्हाला, तुमच्यापासून तर काय दडवून ठेवत नाही, तुम्हाला पण माहित आहे.
बघा तुम्हाला माहित आहे पण मला माहित नाही, माझ्याकडून सगळं लपून आहे.
बघा काय इकडं बघा, तुम्हाला मी फोडून सांगितलंय का तुम्हाला?
असू द्या, मी पण वाट बघणार आहे, काय काय लपून ठेवते ते ती सुद्धा मी बघणार आहे. म्हणून म्हणलं सरप्राईज तुम्ही त्यांना देताय पण मला पण द्यायला लागले ते त्या.
सरप्राईज आहे म्हणून सांगितलंय, फोडून सांगितलंय का? खुश खबर आहे. ए मी
एवढी म्हणजे वाटली होती पण सगळं गेलं, काय नसतंय.
सगळ्यालाच खुश खबर द्यायची आहे. जीवातली तू पहिली पण हाय होती आणि आता पण हाय.
म्हणून म्हणलं जेव्हा <laughs> काय करणार.
हिला माझं चांगलं सांगणं आहे, कारण की हिला जी मी काय चांगलं सांगाय गेली हिला लागती, खरं बोलती मिरची लागती हिला. मी खोटं बोलत नाही. हिला लगे वाटतं दादा काय नसतं, काय नसतं.
मित्रांनो, गोष्टी कुठल्या पण लपू द्या, लपत नसते त्या, थोड्या दिवसानं कोणा पण बाहेर पडते त्या.
मी तुझ्या ऐकून घे, जर तुला लपवायचीच असते तर मला मी तुला नेलंच नसतं.
<laughs> नाही नाही, लपू द्या, लपवा, काय सरप्राईज आहे त्या.
अगं पण तुझ्यापासून जर मला ती गोष्ट कोणची लपवायची असती तर मी तुला संग नेलं नसतं.
नाही बोलले ते मला त्या, पण एवढं क्लिअर काय सांगितलं नाही एवढं.
कसं असतं मित्रांनो, त्या गोष्टीवर जरा विचार करणं किंवा
बघा वाद तर मी घालणार 100%. आधीच मला त्या म्हणते ते वाद घालती, आता तर वाद 100% घालणार आहे.
विचार करणं किंवा जरा आपण मोठा आहे म्हणल्यावर जरा खोलवर विचार करणं, शांत बसणं हे चांगलं असतं.
हा बघा शांत बसून चालाय, म्हणजे धाकट्यांना काय सांगायचंच नाही, म्हणजे लहान आहे ना मी, माझं वय नाही तेवढं, माझं समजून घ्यायचं वय.
आता आम्ही करायला आम्ही कशी बोलते मी, एक शब्द बोलत तर 10 शब्द बोलून रिकामी होती या.
बर <laughs> मग तसंच पाहिजे माणूस गप बसून पण तरी आजच मी जास्त बोलायला लागली.
कसं काय. आणि बघा मी हिला ओरडून ओरडून सांगते, रगीलपणा असो किंवा दांडपणा असो, सकाळचं पारी लवकर उठावं. मी हिला सांगते, मला म्हणते काय काम नाही. मित्रांनो जेवढं सकाळचं लवकर उठल तेवढी लक्ष्मी नांदते. मला म्हणते लक्ष्मी कुठं आहे नांदायला, जाऊ द्या मी नसती उठत लवकर, काय काम नाही. तसं नाही, सकाळच्या पारी लवकर उठावं. आपण आपलं भलं काय काम नसू दे पण आंघोळ करून आपलं देवपूजा करून चहा पिऊन फ्रेश व्हायचं, पण सकाळच्या पारी लवकर उठायचं. अगं पहिल्या बाया तर पाट पाट उठायच्या, आंघोळ्या पाट 3ला व्हायच्या, देवांना पाणी घालायच्या हिरीसने आणून शिना.
आता काय जुनं राहिले का मित्रांना विचारा बरं, किती जणी किती ताई लवकर उठते ते मला सांगा कमेंट मध्ये बरं का.
तुम्हाला दारात पाणी, दारात दारात पाणी आहे, दारात पाणी आहे, दारात पाणी आहे. उठून आंघोळ करायची, काटाळ करून. मी काय म्हणते आंघोळ करते मित्रांनो, नाही तर तुम्ही म्हणसाल ती आंघोळ करत नाही, तसं काय नाही.
नाही टायमिंग लागतं जरा,
पण हिचं उठणं 7 साडेसातला उठते. मग मी तिला काय सांगते, तसं करायचं नाही, लवकर उठायचं. आणि कसं आहे मित्रांनो,
आणि झोपायला उशीर लागले मग सकाळी पण लवकरच उठायचं होय.
सकाळी लवकर उठायचं, किती पण उशीर होती बायच्या जातीनं लवकर उठायचं. आपलं वळण आपल्या लेकीला लागतं, आपल्या सोना बाळाला लागतं, आपलं वळण आपल्या पूर्ण घराला लागतं.
बघा आता सोना कधी यायची, अजून माझी छोटी छोटी आहे ती सगळीच बरं का.
हो का, आज ना उद्या सोना बाळा यायचे, त्या जावा इवा यायचे, तर सगळेच येणार आहे. आपण काय आपल्याला लेकर बाळा झाली ती म्हणल्यावर आपल्याला पुढं सगळं बघायचं आहे, त्यामुळं आपल्याला अंगचं वळण
बघा ह्यांनी किती मोठा इतिहास आहे आमच्या सुनांपर्यंत गेल्या.
बघा तर सगळं येणार आहे मित्रांनो. आपण काय वांजट आहे का, आपल्या मागे लेकर बाळा आहे ती, मग आपल्याला संस्कार चांगला असले की आपल्या लेकरा बाळाला संस्कार चांगले लागतात.
नाही होणारच आहे ते.
माझं हिला एवढंच सांगणार, हिनं सकाळचं लवकर उठावं, हिनं सकाळचं लवकर उठून शिना द्याव ही पूजावं, जरा देवावर श्रद्धा द्यावा, त्यात म्हणजे काय उपयोगच नाही.
नाही देवपूजा मी करते पण लेट करते ताई, मी सगळं काम करते पण उशीर होतो.
तू किती काय 10 वाजता देवपूज, त्यात उपयोग नाही. सकाळची देवपूजा ती सकाळची देवपूजा, सकाळचं लवकर उठायचं, आईवचं लेणं लिहायचं आणि मगच कामाला सुरुवात करायची.
सकाळची पूजा होय.
तुला माझं एवढं सांगणार, ऐक वाटलं ऐक, तुला चांगलं वाटलं ऐकशील, नाही चांगलं वाटलं ह्या कानानं ऐकशील आणि ह्या कानानं सोडून देशील.
नाही, सोडून द्याय सांगितलंय काय? सोडत नाही.
परत मी तर कशाला सांगणार आहे सांगा चांगलं. मित्रांनो काय न्यायचं नाही, मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलंय, पण माणसाच्या डोक्यात काय ना काय विचार असते तर वाईट आणि चांगलं पण, आणि ती जर विचार डोक्यात आलं तरी चालायचं बंद होतं हो.
नाही ना.
मी तुम्हाला ह्याच्या आधी पण म्हणले, मला टेन्शन, मला एकटीला नाही, आम्हा दोघाला टेन्शन आहे, लय मोठं टेन्शन आहे. ते टेन्शन घेऊन आम्ही दोघं लय झुरतोया, माझ्यापेक्षा ह्यानी लय झुरत्यात. मग बायकोचा नवऱ्याला साथ असतो असतो का नाही? मग मी त्यांना हसवण्याचा किंवा चांगलं सांगण्याचा प्रयत्न करते, त्या टेन्शनमधनं बाहेर निघा म्हणते. कसं असतं, टेन्शन ही माणसाला आरी करायचं एक आजार आहे, त्यामुळं टेन्शन मी पण घेत नाही आणि त्यांनाच पण घेऊ देत नाही. फक्त हिला काय सांगते, हसून खेळून राहायचं, संग काहीच नेत नाही. आज आत्यानी मामानी आमच्या एवढा सोनशना काय नेलं नाही, आम्ही तर काय नेणार आहे सांगा. हाय ती लेकरं, त्यातनंच हसून खेळून राहायचं. कामाचं नेट माझ्या एवढं तर हिला नाही मित्रांनो, हिला कशाचंच काम नाही. मग फक्त मी हिला काय म्हणते, सकाळच्या पारी लवकर उठत जा, एवढंच हिला सांगणं आहे. कारण की आजूबाजूच्या बाया मला म्हणते, अगं जावला सांगत जा. मग मी जावला सांगितले, जावं वाटतंय आपल्या माळाला इथं कोण यायचं आहे बघायला, पण हिला काय माहीत आहे मला कोण काय म्हणतंय कोण काय नाही. कारण की जी मोठी असते ती त्यांच्यावर थोडी का होईना जबाबदारी असते. आज भलेही वेगळं करून खाऊ द्या किंवा खात असेल, पण लांब नका होईल. कारण की मोठी कशाला केली ती पहिल्यापासूनच झालंय. मोठ्यानी बारक्यावर लक्ष ठेवायचं आणि बारक्यानी काय करायचं, वाद घालायचं होई, सोडून खायचं होई, काय करायचं बारक्यानं, आणि मोठ्यानं काय करायचं, या बसा, काय झालंय काय नाही, सगळं विचारायचं. विचारायचं का नाही? चुकून आहे माझे का तुझे? तू जेवढी गप राहशील तेवढी मी गप राहणार आहे. मित्रांनो मी मोठी आहे म्हणल्यावर मी गप राहणार आहे का नाही?
गप राहण्या माग माझं पण मोठं कारण नाही, मी सांगू शकत नाही.
हिला कशाचं टेन्शन आहे?
मी पण कठोर मन करते, मी पण सहसा काय गप बसत नाही.
तुझं कारण
माझ्या पण मागं काय तर कारण असतील. तुम्ही का मला जाणून घेतलं का?
कशाचे?
विचारलं का तू का गप बसती?
मी तुला किती वेळा विचारलंय, तुला पण माहित आहे तू का फुगते, का फुगते, कशा पाय फुगते
नाही, कारण पण सांगण्यासारखं नाही, त्यामुळं माझं पण गुपित राहू दे. तुम्ही सांगितलं, विचारलं तर मी सांगत नाही तुम्हाला, एवढं मात्र होणार.
का? तुला तू जर एखाद्या तिची मी तुझ्या काळजातल्याची जर शपथ घातली किंवा एक वचन तुझ्या,
तरी पण नाही, किती पण वचन किती पण कसमा द्या, मी <laughs> सांगत नसते ती.
मग हे विचारण्यात काय अर्थ नाही.
मग ते रहस्यच राहणार होत आहे.
हा,
मी जिवंत आहे तोपर्यंत ते रहस्यच राहणार.
रहस्य राहत नसतं. एक ना एक दिवशी, एक ना एक दिवशी बाहेर निघतं ती रहस्य, आणि त्याला मी बाहेर काढणार, मी बाहेर काढणार.
राहणार घे नाही, मी नाही, मी काय पण करीन पण तेवढं रहस्य सांगणार नाही. नाही
ही आज तिने सांजला तुला माझं वचन आहे. लक्ष्मीला सांगती, एक लक्ष्मी ही एवढं ध्यानात राहून दे, तुझं जे काय हृदयात आहे ती एक ना एक दिवशी बाहेर निघणार आणि तू स्वतः होईन म्हणणार, ताई तुम्ही माझा आहे ना, ताई तुम्ही माझा आहे ना, मग तिथले तिथं मी विषय सोडून देणार, मग ती कुठलाही असू दे.
नाही नाही, मी सांगणार नाही. नाही म्हणून वाटलं असं मी आधीच सांगितलं असतं तुम्हाला. नाही.